हे बघा साहेब, माझा माझा नवरा का नाही हरवलाय, म्हणजे हरवला म्हणजे काय झालं, कुणी काय केलं का काय काय काहीच काय पत्ताच नाही बघा. अहो फोन लावतोय पण फोन बंद आहे. तेवढं तुम्ही शोधून काढावं, शोधून काढा. लय गरीब आहे तो, लय गरीब आहे, तेवढं शोधून काढा.
अहो मावशी, कधीपासून गायब आहे तुमचा नवरा आणि कुठं गेलं काय? तुम्हाला कोणावर डाऊट आहे का? संशय आहे का कोणावर? हं?
शांताबाई, पार्वतीवर संशय नाही का तुझा? हा, ते बघितलं ना, सारखं दवाखान्यात पळत होती, तुझी चौकशी करत होती. मला तर वाटतंय तुझ्या जावानीच काहीतरी केलं असेल. हं? तुला काय वाटतंय? सांग पोलिसांना तिचंच नाव, तिनेच काहीतरी केलं असेल भाऊजींना. अगं नाही नाही विमले, असं कसं तिच्यावर नाव घ्यायचं? मस्त तिने दवाखान्याची ही चौकशी केली असेल ग, पण नक्की ते आहे का नाही कसं काय आपण कसं काय संशय घेणार ग? नाही नाही, नको असं काय सांगायला. साहेब, माझा माझा कुणावर संशय नाही. हे बघा, माझा माझा नवरा का नाही असं गावात म्हणून गेले व ते असं कधीच फोन बंद करत नाहीत, काय नाहीत. आणि चार्जिंग संपले असेल, हे असेल तरी काय करतात, 1 ते 2 तासात लगेच घरी येते ते. फोन बंद बंद पडला असला तर घरी येते ते. अहो आता काय अख्खा दिवस गेला, अख्खा दिवस गेला तरी काय माझा नवरा सापडा नाही, फोन लागा नाही, फोन बंद आहे. त्यांच्या जीवाला काय कमी जास्त झालं का काय कळा नाही. अहो सगळ्या मित्रांना सुत्रांना फोन केला, नाही म्हणले, कुठेच नाही म्हणले आले. मग आता मी म्हणलं पोलिसांच्या इथं जाऊन म्हणलं सांगावं म्हणलं तुम्हाला.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तुम्हाला मिसिंग कंप्लेंट करावं लागेल. हं? तुम्ही एक काम करा, तुमच्या नवऱ्याचा फोटो घेऊन आलात का? हं? फोटो पाहिजे ना शोधायला म्हणल्यानंतर. आणि ते कसे होते काय हे सगळं आम्हाला सगळं वर्णन सांगा. हं? आणि संशय असेल कुणावर तर तुम्ही आमच्यापासून लपवू नका. हं? त्याच्यामुळे आहे ना सगळं जे काय ते खरं खरं सांगा. हं?
नाही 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 साहेब, आमचा कुणावर संशय नाही. फक्त फक्त माझ्या नवऱ्याला सुखरूप सुखरूप तेवढं घरी आणावं, लय उपकार होतील बघा साहेब तुमचं. तेवढं लय गरीब माणूस आहे होती, गरीब माणूस आहे, कुणाच्या आदात मदत नसते ते बघा ते.
बरं बरं, ठीक आहे. तुम्ही कंप्लेंट तर नोंदवा, बघतो मग आम्ही घेतो शोध. हं? तुम्ही नका टेन्शन घेऊ. कंप्लेंट करा तुम्ही आणि फोटो द्या एक. हं? आणि बिंदास घरी जावा, आम्ही शोध घेतो. हं?
होय होय साहेब, तुमचं खूप उपकार होतील बघा. तेवढं माझ्या नवऱ्याला शोधून काढावं, शोधून काढा.
अहो अहो मावशी, हात जोडायची काय गरज नाही. हं? तुम्ही जावा घरी, तुम्ही फक्त फोटो वगैरे द्या तुमच्या नवऱ्याचा, मिसिंग कंप्लेंट नोंदवा, बघू आम्ही मग. सावंत, ह्या बाईची कंप्लेंट घेऊन घ्या तेवढी लिहून सनी. हं? आणि फोटो वगैरे घ्या आणि लगेच कामाला लागा. येस सर, घेतो घेतो, लिहून घेतो. मावशी जावा, तुमची कंप्लेंट लिहून द्या आणि फोटो द्या तुमच्या मिस्टरांचा. हं?
होय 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 साहेब, होय. अगो बाय, साहेब पण फोटो फोटो नाही आणला हो, फोटोच नाहीये. आता तुम्हाला अंदाज सांगू का? हो का, अशी अशी पांढरी टोपी घातलेली, असा निळा कुर्ता आहे आणि धोतर घालते ते बघा.
अहो मावशी, आता असं कसं कळणार? तुम्ही फोटो आणायला पाहिजे होता का नाही?
आई आहे माझ्याकडे फोटो आहे मोबाईलमध्ये, मी मोबाईल आणला, बाबांचा फोटो आहे. सर आहे माझ्याकडे फोटो आहे बाबांचा. आहे का? बरं झालं काय बाया, आता माझा मोबाईल विसरला वाटतं घरीच, माझ्याकडे कुठला फोटो आणि काय. रश्मी दीपोरीला घेते मी. काय बाय माझ्या लक्षात नाही आलं, तुझा हात अवघडला असेल, दे इकडं. नाही नाही विमल काकू, राहू द्या, झोपली ती आता. तुम्ही घेतलं की परत मग ती हल्ली की तिला जाग येईल, मग रडल, मग राहू द्या, झोपली आता.
मावशी, जाऊ तुम्ही बाहेर, तिथं तुमची कंप्लेंट आहे ना, कंप्लेंट लिहून द्या, शोध घेतो मग आम्ही. हं? जावा आणि फोटोही द्या.
होय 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 होय. चल शांताबाई चल, लिहून द्यावं लागते, फोटो हे दाखवावं लागते. चल, नको रडू, भाऊजी सापडतील. हं? आई नको रडू ना, नको टेन्शन घेऊ, बाबा सापडतील. असतील कुठं तरी, त्यांचा फोन बिन हरवला बिरवला असेल. हां, आणि हे बघ, सुरमिशीचे बाबा पण येते ते, त्यांना फोन केला होता, ते म्हणलं येतो 10-15 मिनिटात. अगं रश्मी, कसं कसं नको रडून, कसं टेन्शन घेऊ नको सांग बरं. अगं तुझ्या बाबांनी असं कधीच केलं नाही माहिती आहे का? काय गाडीवरनं पडलं का काय काय झालं, किती डोक्यात काय काय विचार येतात माहिती आहे का तुला? हां, लय भयंकर भयंकर विचार येतात. आधी तर बघते ना बातमी अशी किती ऐकाय भेटते काय काय, आणि मग नको विचार करू का सांग बरं. आणि तू कशाला ते जावाय बापांना फोन करायचा, उगाच त्यांना टेन्शन परत. आई नको टेन्शन घेऊ, चल बाहेर आपण कंप्लेंट करू. हं? चल.
काय रे, कुणाच्या घरी घेऊन आलात तू? हा, घराला तर कुलूप आहे, दरवाजा लावलेला दिसतो या. आणि काय म्हणलं तू, इथं माझी बायको राहते, मुलगी राहते, कुठं आहे कोण? हा, आईला शांती आयत्या टायमाला कुठं गेली, कधी जात नाही, घरी असते आणि मी निकड नवरा यायचं म्हणल्यावर. हा, मला काय एवढं तास नाही मी घरी, शांतीने की मला शोधाय गेली का काय? हा, नाही नाही, माझा फोन पण बंद या, आणि माझा फोन बंद म्हणजे माझा मोबाईलच हरवलाय, त्याच्यामुळे शांती फोन लावत असेल आणि फोन नाही लागला म्हणून शांती कुठंतरी गेली वाटतं मला शोधायला. पण रश्मी सुरमिशा सगळीच गेले का काय? हा, नाही नाही साहेब, हे माझं स्वतःचं घर आहे ना, हे माझं स्वतःचं घर आहे. हे काय झालं, हे बघा, माझा माझा मोबाईल हरवला आणि माझी बायको ना मला फोन लावण्याचा प्रयत्न करत असेल, मला वाटतंय ते ते माझा शोध घेते, म्हणजे कुठं गेली मला माहीत नाही आहे. इथं पलीकडेच माझा भाऊ राहतो, भाऊ भाऊजाई राहते ते, त्यांना विचार तुम्ही, त्यांना नक्कीच माहीत असेल. कारण माझी मुलगी परत माझी नात आहे, सुरमीच्या, हे सगळे हे असे कुठं जात नाही आहेत साहेब. हे बघा, हे हे माझंच घर आहे, मी मी खरं सांगतोय साहेब. येडं बनवतोय हं? पोलिसांना येडं बनवतोय. पोलिसांना असं उल्लू बनवल्यानंतर काय होतं माहिती आहे का तुला? हं? चल तुला आता पोलीस स्टेशनमध्ये सांगतो की पोलिसांना आहे ना तू अक्षरशः पागल बनवतोय ना, त्याचा परिणाम काय आहे तुला सांगतो मी. हं? हे तुझं घरच नाहीये माहिती आहे का, तुझं गँग दुसरंच कोणीतरी. हा, चल तू चल पोलीस स्टेशनमध्ये, बस झालं आता. तुझ्या सांगण्यावरून इथं आलो मी, पण नाहीये, हे तुझं घरच नाहीये. अहो नाही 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 साहेब, मी मी कशाला तुम्हाला येडं बनवू? मी मी गळ्या शपथ सांगतोय, मी गळ्याच्या शपथ सांगतोय मी. माझी बायको, हे बघा, इथंच माझं घर आहे, ही घरच आहे माझं. हा, ते मी माझा मोबाईल हरवलं ना, ते मला शोधण्यासाठीच कुठेतरी बाहेर पडली असं वाटतंय बघा. हा, ते घाबरलेले दिसते ते. हे बघा, इथं इथं बाजूलाच माझा भाऊ राहतो, पार्वती आणि ती माझा भाऊ राहतो ना, तर त्यांना सगळं माहीत असेल, तुम्ही त्यांना विचारा. गावात आता इथं गावात तुम्ही विचारा ना मी कोण आहे म्हणून, माझी बायको आहे का नाही हे. हा, ठीक आहे, तुम्ही गावात कुणाला विचारा आता. ठीक आहे, चल, तुझा भाऊ कुठं राहतो, भाऊजाई कुठं राहतात ना ते दाखव मला, चल.
हा, हो हो, चला ना चला, दाखवतो तुम्ही, चला. आईला ती घरी असं म्हणजे झालं ना, त्यांच्या घराला दरवाजा लावलेला दिसला की मग तर ह्या पोलीस मला नक्कीच नेणार हानीत. हिला शांती कुठे गेली? शांती असती तर सर सुटलो असतो मी. ए चल ना, दाखवतो ना भावाचं घर. हा का पळून जायचं ना परत? आता जर पळून गेला ना, आता मग तुझी काय खैर नाही. अहो साहेब, नाही जात पळून, बघा, नाही जात पळून मी, कारण मी काय केलेलंच नाही, मी कशाला पळून जाऊ? आता तुम्ही विनाकारणच मला मारत होतं म्हणून मी पळून गेलो. आता तुम्ही जर नाही मारलं तर साहेब, नाही जात पळून मी. ठीक आहे, नाही मारत. चल दाखव, दाखव तुझ्या भावाचं घर कुठे आहे ते, चल. अगं आई, येतो जरा, काम आहे महत्वाचं. हं?
काय महत्वाचं काम आहे? हा, हे बघ सुरेश, तू कुठं जरी जातो तर मी अडवलं नाहीये, पण मगाशी तुझ्या बायकोचा फोन आला होता आणि काहीतरी गडबडीत येतो येतो असं म्हणत होता. काय झालंय? आईपासून काय लपवतोय का? काय झालं ते सांग की मला.
अगं आई, रश्मीचा फोन होता. रश्मीचे बाबा, त्यांचा मोबाईल लागत नाही आणि ते हरवलेत. हरवलेत म्हणजे ते दिवसभर झालं काहीच त्यांचं काय आत्तापत्ता नाही आहे. तर ते शांता काकू हे काय शांता मामी हे सगळे पोलीस स्टेशनमध्ये गेलेत, त्यामुळे मी पोलीस स्टेशनमध्ये चाललोय.
काय काय सांगतोय? अगो बाय बाय, म्हणजे रश्मी, शांताबाई हे सगळे पोलीस स्टेशन मध्ये येतोय? हा, जा पोलीस स्टेशन मध्ये जा आणि माझ्या नातीला घेऊन ये, सुरमिशेला. हा, सुरमिशेला एवढ्या लहानपणी पोलीस स्टेशन मध्ये काय कशाला नेलं रश्मीने? घेऊनच गेली असेल ना? हा सुरेश, <laughs> कर्म र कर्म. माझी शालिनी म्हणणारी पोलीस स्टेशन मध्ये होती तर बघायला नाही गेली रश्मी म्हणणारी. हा, साधी विचारपूस नाही केली, पण कर्म आलं का नाही खाली? हा, आता बघ पोलीस स्टेशन मध्ये कशी गेली एवढीशा पुरीला घेऊन म्हणाव. अगं हिथंच फेडायचं म्हणा, हिथंच.
आई, काय बोलते तू?
काय बोलते? अरे चांगलंच बोलते. कर्म सगळ्यांना खाली भेटतं म्हणलं ना. हा, अरे तुझी बहीण आहे ना एवढं पोलीस स्टेशन मध्ये होती तर एका फोन तरी विचारला का? फोन करून तरी विचारला का? बरं ठीक आहे, रश्मीला बारकी पोरगी, पण फोन करू शकत होते ना. आणि शांताबाई पोलीस स्टेशन मध्ये, हा, एकदा तरी तिने साधं अक्षरशः बोल, मी तर म्हणते भेटायचं लांबच राहू दे, पण मला तरी फोन करून विचारायचं काम होतं ना की शालिनी कशी आहे कशी नाही म्हणून. हा, आणि माझा भाऊ सका म्हणणारा कसा आहे काय विचारलं का? नाही विचारलं ना. मग ही काय झालं, माझी शालिनी आली आता, शालिनी तर लय अक्षरशः सोन्यावर पिवळं होणार आहे, लय कल्याण होणार आहे तिचं. हा, आणि सगळ्यांना आहे ना, आमची काही दुश्मन आहेत ना, त्याचं सगळं वाटुळं होईल. मी म्हणत नाही वाटुळं हो, पण हाय कर्म खालीच हाय सगळ्यांना फेडायचं.
आई, मला तुझ्यासोबत आहे ना भांडणं करायचं नाहीये. रश्मीने मला अर्जंट बोलवलंय, ती काका सापडत नाहीये, तिचे ते काय तिचा बाप सापडत नाहीये, तर मी तिकडे चाललोय. हं? आणि हे बघ, त्यांच्या घरात आता दुःख आहे तर असं हसायचं नाही कधी, कळलं का? ते ना शालिनी ताई एवढं पोलीस स्टेशनमध्ये होते तर ते कधी हसले नव्हते. त्यांना पण असं वाटत होतं की बाहेर निघावी, चांगलं व्हावं असंच वाटत होतं. तुझ्यासारखे नव्हते असे हसत.
हा, लय गेला शहाणा. आता लयच तुला राग यायला लागलाय रे. हा, बायको पोलीस स्टेशन मध्ये गेली आणि लगेच पळत सुटला. याच्या आधी तुझी बहीण पोलीस स्टेशन मध्ये होती तर तेव्हा नव्हतं तुला अजिबात राग येत, काय येत, मजा वाटत होती. गुलू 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 दिवस रात्रभर बायकोला भेटायला जायचा, फोनवर बोलत होता. हा, अरे तुला कुठली बहिणीची माया आहे? काय सुद्धा बहिणीची माया नाहीये तुला. उगं वर्ण वर्ण उगं म्हणायचं लय माया हाय लय माया हाय. जा जा जा, बायको वाट बघत असेल, जा बघ सापडतोय का, नाही तर कमी जास्त होईल बाबा. हा, आता आपल्या सगळ्यांना जावं लागल परत. मग आले म्हणतात बाया बॉडी आली बॉडी त्या शांताबाईच्या नवऱ्याची, असं नको व्हायला.
आई, तू खरंच किती खालच्या तराला विचार करते ग. हा, अगं दुश्मनाला पण असं नाही बोलावं बघ आई, खरंच. मी का बोलतोय तुझ्यासोबत? जा तुम्ही शालेनताई, ये तुम्ही.
बघितलं का शालिनी? हे बघ, कर्म चांगलं केलं की चांगलंच होतं. हा, तुझ्या नवऱ्याला तू सगळं लिहून दिलं, सोडचिठ्ठी, परत ते सगळं घरदार जमीन जुमला सगळं त्याच्या नावावर केलं, पण देवाने तुझं कल्याण केलंय बघ. चांगला मुलगा बघितलाय मी, त्याच्यासोबत लग्न करायचं आणि थाटामाटात मस्तपैकी इथं हे करायचं. हं? आता बघ त्यांचा दिवस सुरू झालं बघ. शांताबाईचा नवरा गायब झाला. हा, असंच असतं म्हणा, शांताबाईला लय उड्या मारत होती, नवरा लय चांगला असं तसं, बस म्हणा आता रडत. हा, माझ्या पोरीला एक फोन सुद्धा नाही केला, मुडदा बसवला, बसा म्हणा आता तसंच. हे सुरेशला अक्कल नाही, बायकोचा फोन आला की पळतोय गांडीला पाय लावून. बरं आई, जाऊ दे ना सगळं. हा, आता तू काय म्हणली की ते संजयला फोन करून सनी बोलव. आता मला ते संजयनेच मला फोन करून तिकडे बोलवले, तर मी तिकडे चालली भेटायला. काय करू सांग, जाऊ का नको? परत म्हणतील की शालिनी तू सांगितलं नाही काय नाही. अगो बाय, केलताय फोन तू? संजय रावने बोलवलंय का तुला? बरं बरं ठीक आहे, जा. मुलगा चांगला आहे बघ ते. हं? मुलगा चांगला आहे आणि ठीक आहे, जा. काय म्हणते ते बघ. आणि त्यांना म्हणावं जेवायला ये म्हणावं, चांगलं पाच पकवान केलं होतं, काय कसला राग आला काय? हा, आणि जा जा मग जा, उशीर होईल, जा त्यांना ये भेटून, काय म्हणते ते बघ. हं? जा. ठीक आहे, मी येते भेटून सनी, आणि जेवायला पण या म्हणते, बघू काय म्हणते ते. बरं बरं ठीक आहे, जा आणि जा मग. आणि तिथे गेल्यावर मग मला फोन कर. हां, तुमचं बोलणं हे झाल्यानंतर मग संजय रावला पण मला थोडं बोलायचं आहे मग. बरं ठीक आहे, जाते मी. काय बाई देवा भगवंता, खरंच आमचा दिवस आहे ना चांगला आला आता. शालिनी म्हणणारी चालली इकडं त्याला भेटायला संजयला, तिचं चांगलं कल्याण होणार. आणि इकडं काय बातमी, तर शांताबाईचा नवराच गायब झालाय. <laughs> काय बाई, खरंच बाई ग, खरंच आनंदाचा दिवस सुरू झाला ग भगवंता.
पार्वती, बरी ना आता तब्येत? हं? झोप बीप झाली का व्यवस्थित? आता परत अजून रडत बसशील भूत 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 करून, गावातले लोक म्हणतील "ये, तुझ्या डोक्यावर परिणाम झाला म्हणून." हं? मी जरा गावात जाऊन येतोय. हं?
नाही नाही, आता बरं आहे, आता बरं वाटतंय. अहो रात्री मला खरंच भूत दिसलं होतं. तुम्ही मला उगा खरंच हे म्हणताय की स्वप्न पडलं असेल आणि काय. अहो मी बाथरूमला गेली होती आणि मला खरंच भूत दिसलं होतं. तुम्ही असं का म्हणताय काय माहीत. तुम्ही मला तर का नाही भीतीच वाटते बाई. तुम्ही नका ना जाऊ अहो गावात. मला मला आहे ना, मी एकटीला मला दिवसा सुद्धा आता भीती वाटायला लागली. मला असं वाटतं तुम्ही सारखं माझ्या अवतीभोवती असावं, नाहीतर भूत येऊन सनी माझं मुंडकं तोडून नेईन. नका ना जाऊ तुम्ही, ऐका ना.
आहे का कोणी घरी?
अयो पोलीस, काय कळालं का काय? हा, त्या पोरांनी पैसे दिले, त्यांनी तर माझं नाव नाही ना सांगितलं का त्यांना पकडलं? हा नाही नाही, मी पोलिसांना सांगणार माझा काय हात नाही म्हणून सनी. अयो देवा.
इन्स्पेक्टर साहेब, या ना या. काय काम होतं का? हो हो, काम होतं. ते शांताराम म्हणणार आहे. हा, ते जे माणूस आहे ना टोपीवाला, तो तुमचा भाऊ आहे का? त्यांनी तुमचं घर सांगितलं इथं, तर जरा महत्वाचं काम आहे, त्यासाठी चालू आहे मी.
अहो साहेब साहेब, मी मी काय नाही केलं बघा, माझा काय दोष नाहीये. हे बघा, ती ती बाई मेली असेल, मला नाही माहिती आहे, माझा ह्यात काय हात नाहीये. मी खरं सांगते साहेब, मला मला पकडू नका, मला पकडू नका, मला माफ करा, माझा हात नाहीये. ते ते दोघांचा हात असेल साहेब, माफ करा, माफ करा, माझा काय हात नाहीये आतमध्ये.
पार्वतीला काय झालं? असे का करायला लागले? ओ बाई बाई, काय झालं? हा, काय झालं? तुम्ही का पाया पडताय? दादा, तू पोलिसांना घेऊन इकडं का आलाय आणि पार्वती ह्यांच्या का पाया पडतीय? काय भानगड आहे नक्की? काय झालंय? पार्वतीने काय केलंय का? आ नाही नाही, पार्वतीने काय केलेलं नाहीये. काय झालं माधू, की मी जरा थोडं एका मुश्किलमध्ये अडकलो बघ. ही काय झालं की एका बाईचा ॲक्सिडेंट झाला होता, तर त्या बाईचा ॲक्सिडेंट झाला म्हणून सर मी तिला दवाखान्यात घेऊन गेलो आणि ही पोलीस काय म्हणतात की तुम्ही ॲक्सिडेंट केला आणि तुमचे साथीदार कोण आहे ते सांगा. मी म्हणलं अहो साथीदार नाही आहे कोणी, म्हणलं माझं घर आहे, म्हणलं तिथं घरी माझी बायको लेकरं पुरी सगळी आहेत. आता आमच्या घरी गेलो तर शांती कुलूप लावून कुठे गेली काय माहीत. आता माझा फोन हरवला बहुतेक, मला शोधाय गेली काय काय कळाना. मग म्या म्हणलं चला इथं साहेब, म्हणलं तुम्ही कुणाला विचारा गावात, म्हणलं मी तसा माणूस नाही म्हणून. मग म्या म्हणलं चला माझ्या भावाचं घर आहे म्हणलं, वहिनी ही आहे म्हणलं, त्यांना विचारू म्हणलं, त्यासाठी आलो होतो मी. सांग जरा सांग की बाबा मी असं काय करत नाहीये, कोणाचा ॲक्सिडेंट नाही केला म्हणून.
अरे बापरे, म्हणजे माझा ह्याच्यात काही हात नाहीये, पण भाऊजीने ॲक्सिडेंट झाला एका बाईचं म्हणलं आणि तिला वाचवलं. कदाचित ती बाई तर नसेल ना, का दुसरी असेल? नाही नाही, दुसरी असेल, असं कसं असेल ना. पण नशीब, मला वाटलं की मग मला सगळं भांडं फुटलं असं वाटलं मला. हा नशीब, नाही नाही असं काय नाहीये.
इन्स्पेक्टर साहेब, नाही नाही, असं काय नाही आहे. हे बघा, हा माझा भाऊ आहे, सख्खा भाऊ आहे. ही असं कोणाचं ॲक्सिडेंट वगैरे करणार नाही आणि ही कोणी साथीदार वगैरे कोणी ह्याच्यासोबत नाही येते. ह्याचं लग्न झालंय, मी त्याचा भाऊ आहे. आणि हा हे जे काय म्हणतोय ते खरं आहे, सगळं खरं आहे. आणि ज्या बाईचा ॲक्सिडेंट झालाय ती बाई सुधीवर वगैरे आली का विचारा ना, तिला विचारा ना, तिला नक्कीच माहीत असेल. तुम्ही माझ्या भावाला कसं काय पकडून आणलं इकडं? अहो नाही नाही, ती बाई अजून काय सुधीवर नाही आली. ती सुधीवर आल्यानंतर सगळंच कळणारच आहे ना हो, की तुमचा भाऊ नक्की दोषी आहे का नाही दोषी आहे, हे सगळं कळणारच आहे. पण ह्यानी ज्या घरी नेलं होतं त्या घराला कुलूप होतं, त्याच्यामुळे मग मला अजून डाऊट आला, म्हणून ते आपलं मी नक्की खरं काय खोटं काय, मग मला संशय आला ना, म्हणून मी इथं आलो. पण हे बघा, तरी पण तुमच्या भावाला का नाही आमच्यासोबत पोलीस स्टेशनमधला मध्ये यावंच लागणार आहे. तसं त्या बाईला जर शुद्धीवर आली ती बाई, तर आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन खरं खोटं सगळं केल्यानंतर तुमच्या भावाला सोडू. त्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये यावं लागेल.
हो हो, चालेल ना, काय हरकत नाही आहे, काय हरकत नाही, येऊ ना. हां, चला मी तुमच्यासोबत येतो वाटलंस, काय टेन्शन नाही, कारण माझा भाऊ असं काय करू शकत नाही, हा माझा भाऊच आहे. हां, कारण त्यांनी माणुसकीच्या नात्याने ज्या बाईला ॲक्सिडेंट झाला तिला दवाखान्यात घेऊन गेला असेल ना हो, आणि तुम्ही त्यालाच पकडून आणले, असं कुठं असतं का? आणि मेन तुम्ही म्हणता की त्यांच्या तुम्ही घरी गेले होतं, दरवाजा लावलेला दिसला, कारण आता कसं आहे, ह्यांची बायको ह्यांची मुलगी ही सगळे टेन्शनमध्ये असून शोधायला गेले असतील, ते मला सुद्धा आता खबर कळाली, त्यामुळं मला माहीत नव्हतं हे काय आहे ते. काय हरकत नाही, चला मी येतो तुमच्यासोबत. पार्वती, तू का पोलिसांच्या असं लोटांगण घेत होती पायासमोर? काय झालं? तू काय केलंय काय? हं?
हो काय बोलताय, आता रात्री सगळं घडलेलं माहिती आहे ना तुम्हाला, असं काय बोलताय?
त्या आईला काय बाई बोलते राव, चार माणसं कळतात का नाही? रात्री घडलेलं सांगते इथं. <laughs> नाही नाही साहेब, तसं नाही. काय झालं, तिला रात्री भूताचं स्वप्न पडलं होतं, ती बाथरूमला गेली होती, तिला भूताचं स्वप्न पडलं होतं, त्यामुळे ती घाबरल्यामुळं ते असं झालं. बाकीचं काय नाही. चला साहेब, येतो मी तुमच्यासोबत, चला. पार्वती, काळजी करू नकोस. आणि असं पोलिसाच्या ही पाया पडते जणू काय तुला मोठा गुन्हा केलाय. हा, जा घरात बस, आलोच मी, टेन्शन घेऊ नको. नाही तर जाते श्यामाल वणीची ती तिथं जाऊन बस जरा, तुला जर घाबरल्यानं होतंय ना, नाही तर सुमन वणीच्या घरी जा. हा जा, घाबरल्यानं होत असेल तर.
बरं बरं ठीक आहे, तुम्ही तुम्ही लवकर या पण.
ठीक आहे, येतो, काळजी घे.
अयो मुर्दा बसवला, मला वाटलं त्या माणसाने फोन करून पकडले गेले आणि माझं नाव सांगितलं. बापरे, नशीब मी माझ्याच हाताने गुन्हा कबूल करत होती. सी, आता त्या पोरांना पहिलं फोन करते, त्या माणसांना म्हणते ती बाय जर कुठं असेल तिथं शोधून काढा, मेली का ती बघा, ॲक्सिडेंट झाला होता तिथं जा आणि बघा तिथं मेली का म्हणून त्यांना सांगते. फोन करून सांगावं लागल, नशीब वाचली मी.
काय रे बाळू, वाढलं का नाही तर नाही जेवायला? हं? कायच फोन आलाय जोर बोलत बसली. आईला म्हणा आता आत्ताच भेटून गेली पोरीला, सारखं सारखं फोनवर बोलायची काय गरज नाही. ह्याच्या आधी तुझी पोरगी 10 वेळा फोन करत होती तर तेव्हा तोंड वाकडं करून सनी बसत असशील, आणि आता लईच दाखवते का नाही, लई माया पुरीवर ही दाखवते काय म्हणावं आता? हा
अगं आई बोलू दे ना, आईसोबतच बोलते ना. आता एवढ्या दिवसांनी तिच्या आईने तिला माफ केलंय, लग्न ते तिच्या आईच्या मनाच्या विरुद्ध झालं होतं का नाही? मग आता आई तिला भेटून गेली तर बोलू दे ना. वाढलं मी जेवलोय, काय झालं, तू काय एवढी भडकली तिच्यावर? हा.
ठेव ठेव, लाड करून ठेव, म्हणजे चांगल्या डोक्यावर मिऱ्या वाटेल. अरे एवढा लाड बरा नाही बरं का बाळू, शालिनीच्या गतीत येईन ती. शालिनीचा लाड केला केला नवीन, आणि बघितलं ना कसं तुझ्या आईला घराबाहेर हाकलाय निघाली होती, म्हणून सांगते धाकात ठेव जरा तिला, धाकात ठेव, लय मोकळी सोडू नकोस.
आई आता ही काय लाड आहे का सांग बरं? आता ती एवढी सगळी हे बघ, तिला आता चौथा महिना संपून पाचवा लागल तरी ती सगळं काम करते, स्वयंपाक पाणी धुणं धुवायचं म्हणलं तरी तू ये, तू मस्त तिला नको नको म्हणते, पण ती बिचारी बसून बसून धुतीस ना, सगळं करतेस ना ती काम. हा, आणि ती तुला कसला त्रास देते? हे बघ आई, हे बघ, तू तू का नाही उगं टेन्शन घेऊ नको. आणि हे बघ, तिची आई तुला काय बोलली असेल ना, तनयाने तुला असं वाटत असेल की तनयाने काहीतरी सांगितली, तिने काही नाही सांगितलेलं. हं? शालिनी बघितलं ना कशी काय काय बोलायची तुला, किती काय काय बोलत होती, हाणायला सुद्धा उठली होती ती, माहिती आहे ना तुला? मग आता इथं नाही कितीतरी पटीने चांगली, तू का तिला तशी करते?
अरे काम करते मग काय उपकार करते काय? हा, आणि शालिनीच्या बरोबरी काय हे नाहीये, कळलं का? शालिनीच्या आहे ना, शालिनीसोबत लग्न करताना एवढा त्रास नव्हता झाला. या तनयासोबत लग्न करताना बघितलं तुमच्या प्रेमामध्ये आणि ह्याच्यामध्ये किती मोठे मोठे संकटाचे डोंगर पार केलेस तू. हा, त्याच्या आईने पार तुला पोलिसांना फोन करू करू हाणायला लावलं, किती काय काय केलंय सगळं माहित आहे. हा, ह्या पोरीसोबत लग्न केलं म्हणजे काय किती अक्षरशः तुला भोगावं लागलंय त्रास, ते बघितलं ना? आणि शालिनीसोबत लग्न केलं त्यावेळेस एवढं नव्हतं भोगावं लागलं.
हे बघ आई, तिला दिवस गेलेला इथं. काय उद्या कमी जास्त झालं का नाही, परत अजून आपल्यावरच सगळं भांडं फुटल. ती आई म्हणणारी कशी बघितलं ना, त्याच्यामुळे कशाला तू दे ना विषय सोडून, एका काने ऐकून दुसऱ्या काने सोडून दे. आणि त्या पोरीने काय सांगितलेलं नाही, सांगितलं ना मी. हे बघ आई, मी जेवण केलंय, मी जरा रानात जाऊन आलो. हं?
हा हा, बोलू दे बोलू दे, तू पण मलाच बोल. हा, आता काय माहितीये का, आता तुला आहे ना बायकोच असले पुळका यायला लागला आईपेक्षा. हा, ती मागणं आली आणि तिकट झाली असं झालं का वैर? अरे बायकोला धाकात ठेव धाकात, नाहीतर लय मागात पडेल तुला. ती शालिनीच्या तराच होईल. शालिनी तर बरी होती आणि ती तनया तर लय हाय आगाव.
अरे देवा, आई बाळूजी गेले का हो? अहो आईसोबत बोलायचं होतं जरा. आई म्हणले की जावाई बापासोबत बोलायचंय. मला वाटलंच तरी की बाळूजी गेले असतील म्हणून मी आईला म्हणलं होतं नंतर फोन कर. जाऊ दे आता.
काय ग ए तनया, हा तुला आजकाल लईच आईचा पुळका यायला लागलाय. हा, आईच्या विरोधात जाऊन सनी सगळं आई तर सगळे काय तू म्हणत होते ना आधी की नाही नाही अख्ख्या जगात माझी आई शत्रू आहे म्हणणारी, ना आता लईच पुळका यायला लागलाय ग. हा, हे बघ, तुला बोलायचं ना तुझ्या आईसोबत तर बोल, माझं काय म्हणणं नाही की नको बोल, मी काय म्हणत नाहीये, पण माझ्या पोराला आहे ना माझ्यापासून तोडण्याचा प्रयत्न करू नको. तुझ्या आईला काय बोलायचं माझ्या पोरासोबत? हा, चाल खेळायची का काय? बघितलं ना पहिलं काय झालं होतं, माझ्या पोराचा ऍक्सिडेंट झाला होता, पोलिसांनी हाणलं होतं, हे तुझ्या आईनेच केलं होतं. इसरली काय? हा, इसरली सगळं तुझ्या आईने केलेलं होय ग?
अहो आई, काय झालंय तुम्हाला नक्की? हा, हे बघा तुम्ही आता ते झालं गेलं सगळं इसरून जावा. आई पण सगळं इसरली ना, तिच्या विरोधात जाऊन मी लग्न केलं होतं, तिने माफ केलं, तुम्ही पण इसरून जावा. आई काय बोलली असेल तर मी माफी मागते. मी तुमची सकाळपासून किती वेळा तरी माफी मागितली, माझी आई काय बोलली तर माफ करा माफ करा, तरी पण तुम्ही मला असं बोलताय आई.
होय इसरून जावा. हा, काय नाही झालं, येड लागलं येड येड मला, कळलं का? हा, अगं तू आहे ना माझ्या पोरासोबत लग्न करून सनी ना तू खरंच वाटोळ केलंय बघ. माझं पोरगं आहे ना आता माझं राहिलंच नाहीये. ती शालिनी शालिनीसोबत शालिनी चांगली होती. अगं ती शालिनी मला भांडायची ना तर माझं पोरगं तिला बोलायचं, म्हणायचं माझ्या आईला काय बोलू नको असं तसं. माझं अक्षरशः ते पोरगं माझं होतं, पण आता आहे ना तू काय जादू केली काय माहीत, पोरगं मलाच बोलायला लागले उलट. हा, हे बघ, ती पहिली माझी जी शालिनी होती ना तेच चांगली होती, तू नाही चांगली.
अहो आई जावा की मग, शालाने तुम्हाला आहे ना, तुम्हाला ती सून चांगली वाटते ना तर जावा तिथं जाऊन राहा मग. बाळूजी मी इथं राहतो आणि तुम्ही जावा तिकडे राहा मग. हं?
अगो बाई तो नाही या तरी म्हणलं बाळूला म्हणलं होतं डोक्यावर लय चढू नको, लाड लय करू नको. चांगली सुरुवात केली बरं का. काल आई येऊन गेली, कान भरलं असेल चांगलं झाली का उलट बोलायला मग? हा, हे घर माझं या, कळलं का? असं बोलायचं नाही, थोबाड पुढील मग.
हे बघा आई, तुम्ही माझ्या आईचं सारखं सारखं नाव घेऊ नका. ती बिचारी काहीच नाही बोललेली माहितीये का? तिला पुरीची माया आली, पुरीला बघू वाटत होतं म्हणून आली. तुम्ही डोक्यात काय पण आणू नका आणि तुम्ही शालिनी शालिनी आहे ना माझ्यासमोर सतत नाव घेऊ नका तिचं. तुम्हाला लय पुळका येत असेल तर तुम्हाला जे करायचं ते करा, मला तुमच्यासोबत बोलायचंच नाहीये.
आता गो बया, हा अगं शालिनीपेक्षा तर दोन काकून आगावच निघाली की तू. हा ताराबाई म्हणत होती ती ताराबाई लय चांगली हाय, लय चांगली हाय. नाही त्या ताराबाईच्या घरी जाते आणि म्हणते काय ग कसली पोरगी दाखवली, म्हणजे कुठल्या खानदानची दाखवली? हा तोंडच सुटलंय तिचं लय अक्षरशः तिला लाडा ठेवलं म्हणून सनी. हे बघ आम्ही चांगली माणसं आहे, आमचा गैरफायदा घेऊ नको, माझ्या पोरास तर अजिबात घेऊ नको, समजला का? ठीक आहे, हळूहळू जर झालं की झाडाला फांद्या फुटायला लागल्या हळूहळू. येऊ दे बाळूला येऊ दे, बघ मग तुझी बायको काय बोलली ती. आणि ताराबाईला म्हणते हा काय गं लय म्हणते ना लय चांगली पोरगी आहे, बघ म्हणते मला कशी बोलली ती.